पेण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आंबेघर मृदगंधार सोसायटीमध्ये चोरीची घटना घडली आहे. सोसायटीच्या बागेश्री बिल्डिंगमध्ये तळमजल्यावर असलेला रूम नंबर चार आणि पहिल्या व दुसऱ्या मजल्यावर असलेले एकूण तीन फ्लॅट अज्ञात चोरट्याने फोडून एकूण एक लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे नव्वद रुपये सोन्याचे दागिने आणि रोकड अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. काही दिवसांपूर्वीच पेण शहरातील तेरा घरांची आळी येथे सहा ब्लॉकमध्ये चोरी झाली होती. आता पुन्हा एकदा आंबेघर येथे चोरट्यांनी तीन बंद फ्लॅट फोडून पळ काढल्याने तालुक्यात होत असलेल्या चोऱ्यांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. या चोरीच्या घटनेचा पेण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक देवेंद्र पोळ यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास समेत बेग करत आहेत.